गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी तीन बंगलोजचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणार महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नय सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक आणि दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सेको फिटिंग हे जगभर कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोडश लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक

पंढरीत आल्या होत्या येथील शासकीय विश्रामगृहात काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष अॅडव्होकेट राजेश भादुले आणि इतरही काँग्रेस समर्थकांनी त्यांचा स्वागतपर सत्कार केला तर यानंतर माध्यमांशी बोलताना काय म्हणाल्या आमदार यशोमती ठाकूर मी दरवर्षी येत असते पंढरपूरला आई रुक्मिणीच्या पालखी सोबत खरं आम्ही असतो आणि गुरुपौर्णिमेला आम्ही आई रुक्मिणीच्या पालखीसोबत आम्ही मंदिरात जात असतो आईच्या पादुका घेऊन आणि दर्शनाला येतच असतो कित्येक वर्ष झाले आज आम्ही इथे येतोय यावर्षी जरा उशीर झाला सगळी गर्दी खूप जास्त होती आणि माझ्यासोबत येणारे पण लोक भरपूर वाढले होते म्हटलं वारकऱ्यांना त्रास नको आपण देवाचं दर्शन कधीही घेऊ शकतो म्हणून आम्ही थोडं उशीर आलो लोकसभेनंतर आता विधानसभेचं वार व्हावं आहे त्या पार्श्वभूमीवर लाडली बहीण योजना काढलेली आहे तुम्ही देखील आहात पाहता महिलांना सक्षम केलं पाहिजे महिलांना अवलंबन प परावलंबन करण्यामध्ये काही मतलब नाही आहे असं मला वाटतं ही जी योजना आहे चला महिलांचा विचार केला पण खूप उशिरा केला आणि फार तुटपुंजीची मदत आहे ती मदत मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला पाहिजे म्हणजे वर्षातून बघा ना तुम्ही हो किती अठरा पंधरा हजार रुपये होते त्या अठरा हजारात खरं आजच्या जमान्यात काय होतं तर त्याच्यापेक्षा नवीन युनिट्स महिलांच्या बचत गटांना अजून स्ट्रेनिंग केलं असतं अजून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना कमी दरामध्ये लोन उपलब्ध करून दिलं असतं तर मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या असत्या पण नाही ना त्यांनी आता हे चिनावी जमले करायचा प्रयत्न केलेला या अर्थ अर्थकारण जे आपल्या महाराष्ट्राचं आहे ही अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आहे मोठे कर्ज महाराष्ट्र सरकारने घेतलेले आहेत आणि आत्ता पैसे नसल्यामुळे ते अल्पसंख्याक आणि सोशल जस्टिस मिनिस्ट्रीचे जे काही पैसे आहेत ते सगळे इकडे बळते करत आहेत ते, ते खरं हा गुन्हा आहे हा अलाउड नाही आहे हे जर कोर्टात कोणी गेलं तर खूप मोठा दांदल त्या ठिकाणी होईल तुम्ही तरतूद करायला पाहिजे आणि नंतर घोषणा करायला पाहिजे

आणि काँग्रेस सगळे सोबत आहे आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जातो त्याच्याकडे कुठं सरकार लक्ष देत आहे ना सरकार तर चुनावी जंगलांमध्ये बिझी आहे तसंही हे जे सरकार आहे अडीच वर्ष हे सरकार चाललं हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे असंवैधानिक आहे त्यांनी प्रकारे पक्ष फोडले आणि ज्या प्रकारे ते तिथे सत्तेत बसले हे कॉन्स्टिट्युशनली अलाउड नाही अजूनही कोर्टामध्ये केसेस सुरू आहे तर असंवैधानिक सरकार आहे आणि असंवैधानिकरित्या जे जे काय करता येईल ते सगळे हे करतायत टक्केवारीचं सरकार या ठिकाणी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडनं जर कामं करून घ्यायची असतील तर टक्केवारी त्या ठिकाणी पहिले मोजावी लागते आता किती टक्के हे तर तुम्ही सत्तेत बसलेले त्यांनाच विचारा पण मोठ्या प्रमाणामध्ये टक्केवारी इथं करतायत आणि अतिशय भ्रष्ट हे सरकार इथं बसलेलं आहे महाराष्ट्राला अशोभनीय कृत्य या लोकांनी केलेले आहेत आणि त्याचं इलेक्शन मध्ये दिसेलच त्यांना प्रकाश आंबेडकरांचे आज पंढरपूर शहरात आरक्षण यात्रा येणार आहे आरक्षण बचाव यात्रा येणार आहे त्यांनी सर्व पक्षांना आव्हान केलं होतं की त्यांनी सहभाग नोंदवा म्हणून तुम्ही काँग्रेसचे नेता आहात काय वाटतं आम्ही आमच्या पक्षासोबत आहे महाविकास आघाडीमध्ये त्यांना आम्ही नेहमीच इन्व्हाइट करत असतो तर त्यांना इन्व्हिटेशन नक्की आहे महाविकास आरक्षणाबाबत काय वाटतं आरक्षण बचाव यात्रा त्यांनी काढलेले परत त्यांचा आज पंढरपूर शहरात दाखल होणार आहे

आता काँग्रेसच्या भूमिकेपेक्षा पे जनतेची भूमिका काय राहणार आहे उद्या तुम्हाला दिसणार आहे जनतेची भूमिका महागाईच्या विरोधात काय होती हे लोकसभेमध्ये आपल्याला दिसलं आणि विधानसभेमध्ये देखील दिसेल विधानसभेमध्ये

देशाचे अध्यक्ष आहेत ते, ते निर्णय घेतील त्याच्यावर मी भाष्य केलं पाहिजे असं काही जरुरी नाही बघूया काय होतं